तालुका बंद केला, सगळ्या संस्था आपण बंद केल्या. ही गोष्ट कोणत्याही नागरिकाला किंवा जातीला पसंत होणारी नाही. अ एवढं करून सुद्धा आपण पाहतो एक महिना झाला, आता कोण काय बोलतोय पुढारी आपण सगळेजण ऐकतो. तो क्षीरसागर आणि ते सोनवण्या बोंबलू द्या, विरोधी पक्षातले लोक तितकंच बोंबलत असते, आपल्याला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही. परंतु हे जे वातावरण बिघडलेलं आहे याच्यामध्ये मला वाटतं फक्त जरांगे आणि सुरेश धस हे दोनच माणसाचा हात आहे. मतं घेता वेळेस हरामखोर म्हणला ताई तुमचं नुसतं हेलिकॉप्टर फिरावं सगळे मतं मला पडत येतं, आणि मतं घेतल्यावर लगेच मला नाही माझ्या विरोधात काम केलं. अहो हे कशासाठी म्हणतोय तो? आणि हे सगळ्याला आपल्याला माहित होतं हे दोन्ही मंत्री होणार आहेत आणि याच्या पोटात विष तयार होणार आहे. इतका विष तयार झालाय त्याच्या पोटात, तो झोपत नाही मित्र, दारूच्या गला सौ गला सांगतो. अहो काय भाषा आहे त्याची? वंजाऱ्याच्या कर्मचाऱ्यावर त्यांनी बोलावं का? अरे शिकावं लागतं, ऊस तोडून शिकलेत, I P S I S अधिकारी झालेत, आणि या बीडमध्ये वंजाऱ्याची संख्या कमी नाही. तुम्ही घुसायचा प्रयत्न करता, बोलून दाखवा नुसतं रस्त्यावर येऊन. बोलत हरामखोर गाडीत दमे ना, सांगा आज भांडणं करायची आमची तयारी आहे, भ्यायचं नाही. अहो आपल्याकडे काहीच नाही. मी तीन दिवस आता केज बसून होतो, तीन दिवस मी केजला गेलो, परळीला गेलो, वडवणीला गेलो. आपल्याकडे तरी आपण शांत आहेत, तिकडे लोक भेट नाहीत. तो घोषणा करतोय तिकडं स्टेजवर बोलायचं आणि रातचं पाया पडायचं याचं काम. किती बारा माफी मागितली यांनी, किती बारा माफी मागायची एवढ्या मला आमदार येतो आणि पुन्हा यांनी मतं दिले नाही. पंचेचाळीस टक्के मतदान त्याला वंजारी समाजाचं पडलंय, गावाची यादी आपल्याकडे आहे. आणि तो म्हणतो तीस टक्के माझंच मतदान आहे. अरे एक टक्का घेऊन दाखव आणि उद्या निवडणुकीला उभा राहा. एक टक्का मतदान तुला वंजाऱ्याचं मिळत नसतं, तीस टक्के त्याच्यामध्ये आम्हीच सगळे होतो, आम्हीच सगळे होतो म्हणून तीस टक्के मतदान पडत होतं. तुला मत देऊन सुद्धा तू दुसऱ्याच दिवशी म्हणतो मला या वंजाऱ्यांनी मत दिलं नाही. बरं तरी ठलापाचं नाव घेतलं, मला कोणतं तरी बरं नाव घेतलं.
त्यांना म्हणावं धनंजय मुंडे साहेबांनी किती फोन केले आणि वाल्मिक कराड याचा सीडीआर काढ.
ह्याचा आता पेपरला चालय वाल्मिक कराडला सुद्धा यांनी आदल्या दिवशी अहो निघल ना, तो कसा सांगतो पुण्याचा सीडीआर काढा, आपण काय म्हणायचं सुरेशचा काढा, सुरेश धसचा काढा आपण म्हणायचं.
सीडीआर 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 काढा.
आणि याच्या पुढे भ्यायचं नाही.
कोण नाही भेट त्याला.
एक महिना आपण थोडं शांत राहिलो, एक महिना शांत राहिलो, परंतु त्यांचं हे टॉर्चिंग करणं बोलणंच हे.
ते जरांगेचं तीसच किलो वजन आहे, चॅलेंज करून.
अहो तीस किलो आहे.
ते तर तीसच किलो आहे.
हा, आणि इकडे ये म्हणा असं.
आणि नाही ना तात्या, तसं नाही, ते थलटे हल्ले त्याला बोलायचं सुरू आणि लोक पुढे दिसल्यानंतर त्या दुहीचे भान गेलेले येत, ते निव्वळ जातीवर बोलत येत. विशिष्ट प्रवर्ग म्हणजे वंजारी असं सुरेश धसला नेहमी म्हणायचंय.
अरे मन मनावानी ये.
तर त्याचा आपण सर्वांनी निषेध करायचा. आणि आजचा आपला हा गुन्हा साहेबाकडे दिलेला आहे, त्यांनी नोंद लवकर करावा म्हणजे आम्ही उठतो, नसता आम्ही हिथंच बसून राहणार.
उठत नाहीत, नाही.
लावणारी माणसं आहोत तुम्ही. माकडांनो टीव्ही काय बोलता रे? पाटोद्याच्या टेंडवर येऊन बोला. आणि जे सुरेश धस बोलतायत, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आप्पाही जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी, हत्तीहून मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म इथं तयार झाला. तुम्ही अण्णा एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याण्णव ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही कुठं होतात? कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय इतिहास? दोन हजार परत तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत. कुणाला फसवलं नाही.